दिग्दर्शक आहेत आणि ज्या लेखिका आहेत, आपण जो सासूचा रोल केला, मला भारती आचरेकर आठवल्या. खरंच मनातून तुम्ही बोलत होत्या असं दिसलं. कसं आहे, इतिहासामध्ये स्त्रियांची नोंद आहे. जुन्या पुरातन काळात 4000 वर्षाच्या आधीचा जर इतिहास पाहिला आणि महाभारत जर आठवलं तर तिथेही स्त्रियांना महत्व आहे. रामायण जर पाहिलं तर त्याच्यातही स्त्रियांना महत्व आहे. पण नंतर हे मनुस्मृती आणली आणि या मनुस्मृतीनं सगळ्या देशामध्ये अंधार तयार केला आणि त्याच्यामधून एक अंधश्रद्धा जन्मास आली आणि त्याच्यातून आपण स्त्रियांना कमजोर समजून राहिलो. त्याच्यानंतर सतीची प्रथा आली, त्याच्यानंतर स्त्रियांना दुय्यम स्थान आलं, त्याच्यानंतर स्त्रियांना हीन वागणूक देण्यात आली. आणि हे मनुस्मृती हे पाप जैन घडवलं ते आज तुम्ही सत्तेत बसवले आहे. हे सत्य कोणी विसरता कामा नये. सगळ्यात दुःख या गोष्टीचं वाटते का ज्या सावित्रीबाईनं तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला, आज तुमच्यापैकी कोणी इंजिनियर बनलं, कोणी डॉक्टर बनलं आणि कोणी नेतागिरी करून राहिलं, पण त्या नेतागिरी करता करता सावित्रीबाई ज्यानं वाचली नाही ते बाई भाजपचं काम करते, ज्या RSSचं काम करते, जे मनुस्मृती आपल्या अंगाअंगात त्याच्या भरलेली आहे त्याचं जर काम करते तर त्या सावित्रीबाईचं म्हणजे जे शिक्षण दिलं ते वाया गेलं असं समजण्यात येत. एक तर कमालीची गोष्ट अशी आहे का ज्या फुल्यांनी, महात्मा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची चळवळ चालू केली आणि त्या चळवळीतून या अंधारातून देश बाहेर काढण्याचं काम केलं, त्या माळ्याचे पोरं आज बीजेपीचं काम करते, म्हणजे केवढं मोठं दुःख या देशावर आहे. म्हणजे थोर महात्मे होऊन गेले, त्यांना आपलं थोरत्व सांगितलं, घडवलं, देश घडवला, अंधारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा देश त्या न पाहण्याजोगा आहे. आणि हे सगळं जे काही आहे, जे पहिले यांनी म्हटलं होतं विदूषकांनी, त्यांनी का पुस्तकं वाचा, पुस्तकाचं लायब्ररी उघडा आणि पुस्तकं वाटा, त्या पुस्तकातून जर आपण इतिहास जर व्यवस्थित वाचला, जर आपण थोर महात्मे या देशाचे जर वाचले तर आपला अंधार जो बुद्धीचा आहे तो आता नाहीसा होईल आणि आपण खऱ्या अर्थानं या देशाला काही देऊ लागतो हे तुम्हाला समजत आणि त्याच्यातूनच देश घडन. नाही तर अशा भ्रूण हत्या होतच राहणार आहे आणि असंच या देशाचा सत्यानाश होणार आहे. तुम्ही नाटक केलं पण हे सत्य आहे.
आज अनेक समाजामध्ये पोरींची संख्या कमी आहे आणि पोरं अविवाहित राहून राहिले. जगाच्या पाठीवरही आकडा तसाच आहे. खूप आपण म्हणतो का पाश्चिमात्य देश खूपच सुसंस्कृत आहे, खूपच शिकलेले आहे, तर मग तिथं स्त्री भ्रूण हत्या होत नाही का? तिथंही होते. मग याच्यातून शिक्षण घेण्याची गरज आहे का जे कुब्जा सासू या ताईंना आता आपल्या कलेमध्ये दाखवली, ती कुब्जा सासू तर स्त्रीच आहे. तिनं सून म्हणून आणली ती स्त्रीच आहे. ज्या नवऱ्यानं हातात बांगड्या घालून तिचा अत्याचार आपल्या आईचा सहन केला, त्याने जन्म त्या आईच्याच पोटून घेतला, तेही स्त्रीच आहे. आणि स्त्रीच नसती तर हा संसारच घडला नसता आणि माझा सुद्धा आणि तुमचा सुद्धा जन्म झाला नसता. म्हणून स्त्री ही महत्वाची आहे, मानाची आहे आणि देवस्थानी आपल्याला स्त्री आहे, म्हणून तिची इज्जत केली पाहिजे, तिच्याकडे इज्जतदारीनं पाहिलं पाहिजे. मोठ्या दाढ्या वाढवतो आपण, संभाजी महाराजासारखं दिसलं पाहिजे, शिवाजी महाराजासारखं दिसलं पाहिजे, पण अंगीकारात काहीच नाही, चौकात बसून चिडीमारीचे धंदे करतो. हे बंद झालं पाहिजे. जर खरंच तुम्ही आपल्या आईवर प्रेम करता, खरंच तुम्ही आपल्या बहिणीवर प्रेम करता, खरंच तुम्ही आपल्या मैत्रिणीवर प्रेम करता, तर तुम्ही तिची इज्जत केलीच पाहिजे. असेच कार्यक्रम घेतले पाहिजे, असेच कार्यक्रम केले पाहिजे. मिलिंद आणि डॉक्टर साहेब, तुमचं किती कौतुक करावं आज, माझ्याकडे शब्द नाही आहे. इतक्या लहान गावात इतकं सुंदर नाटक आणि एवढे मोठे कलाकार. शेवटचा जो क्षण होता, शेवटचा जो सीन होता, माझा कंठ सुद्धा दाटून आला होता आणि डोळे सुद्धा भिजून गेले होते. सलाम आहे तुमच्या ऍक्टिंगला. धन्यवाद.